नमस्कार, मी सहशिक्षिका कल्पना थोरात, लातूरचे. संयोजकांनी मला इथं सादर करण्यासाठी वेळ दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. कवितेचे नाव आहे कोरा कागद. कागदाची किमया. ऑनलाईन आलं, ऑनलाईन आलं म्हणून प्रत्येकजण कागदाचा काही संबंधच राहिला नाही, पण आ ह्या कागदाचा संबंध आपल्याला खूप लहानपणापासून होता. त्याचीच एक छोटीशी कविता. कोरा कागद निळी शाई, प्रेमाचा सागर माझी आई, सुचता शब्द मग लिहिण्याची मज घाई, आठवतात बालवर्गाची आई, धारदार तलवारीपेक्षा टोकदार लेखणी शक्तिशाली, लेखणी बनता कविता आयुष्याच्या पानावर चढती लाली. प्रेमी लेखन करतो प्रेमपत्र बनते, डॉक्टर लेखन करतो गोळ्याची चिठ्ठी बनते, व्यापारी लिहितात पावती बनते, पोलिसांनी फडतास चलन बनते, चित्रकाराने रेखाटले की सुंदर चित्र बनते, बालगोपाळांच्या हातात पडले की विमान बनते, त्यावर प्रेमाचे चार शब्द लिहिले गेले की दोन जीवाचे सुंदर नाते तयार होते. आज ज्या दोन महान स्त्रियांमुळे आम्ही इथं महिला उभ्या उपस्थित आहोत त्यांच्याबद्दलच्या दोन ओळी. पहिली माझी ओवी ग थोर जिजाऊसारख्या आईला, शिवशंभूसारखे छावे दिले महाराष्ट्राच्या मातीला. दुसरी माझी ओवी ग क्रांती ज्योती सावित्रीला, शिक्षणासारखे शस्त्र दिले अभिमानाने जगायला. तिसरी माझी ओवी ग इथं जमलेल्या बंधू भगिनीला, हातभार लावूया मराठी भाषेच्या विकासाला. धन्यवाद.